Audio Jungle. Audio Jungle.
Rameshwar Jamge Yuvarajya news लाईव्हच्या विशेष मुलाखतीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपल्या सोबत संवाद साधण्यासाठी आहे एक असं व्यक्तिमत्व ज्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलं आणि प्रभू दूध डेअरीच्या माध्यमातून NANDED शहरामध्ये एक आपलं वर्चस्व निर्माण केलं. तर प्रभू दूध डेअरीच्या संचालिका चंद्रकला प्रभू आलमखाने आज आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत आणि त्यांनी कशा पद्धतीत हे विश्व निर्माण केलं, प्रभू दूध डेअरीची स्थापना कशी झाली आणि या संघर्षातून त्यांनी कसं अं, वर आल्या, या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्यासोबत चर्चा करून जाणून घेणार आहोत. तर आपण जाऊया प्रभू दूध डेअरीच्या संचालिका चंद्रकला प्रभू आलमखाने यांच्याकडे. आजी नमस्कार, न्यूज लाईव्ह मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आजी, पहिला प्रश्न असा आहे की प्रभू दूध डेअरी सुरू करण्याआधीचा नेमका तुमचा संघर्ष कसा होता?
आम्ही सगळे एका जागी होतो पहिले, दीर होते आमचे, पण आम्ही वारी निघालो. आमच्याकडे काय नव्हतं. दोन म्हशी शहरात त्यांच्या. पण मी काय केले, रोज डबा घ्यायचा तो. पहिले एकाच डबा तीस रुपयाला घ्यायचा, दही पुण्याचे लेकरायला सगळं तिकडून डबल रोटी आणायच्या, समोसे आणायचे, साखर पत्ती दहा रुपयाची, पाच रुपयाची असं आणायचं, लेकरांना खाऊ घालायचं. पुन्हा दही घेऊन जायचं, दही घेऊन जायचं. पुन्हा तिकडून आले, चहा पाणी लेकरांना द्यायचं, शाळेत वाटायचं, त्यांना कपडे नको. मी काय करायची, शिंद्या लोकांची मागून आणायची, आपल्या पाहुण्यांना दिलं म्हणायचं, हे लेकरांना द्यायला खायला. मग लहानाचे मोठे झाले लेकरं. पुन्हा दोन डबे घ्यायला सुरू केली मी. मग भोगणच घ्यायचं, तवा घ्यायचा, परात घ्यायची, भोगण घ्यायचं, काही दिलं नाही मला. मग असं इकडं तिकडं एक मुलगा मोठा झाला माझा. मी म्हणले, आता तू डबा ठेव काउंटर, तोपर्यंत तू येतेच. मी सगळ्या गल्लीनं विकून येते म्हणले. हो आई म्हणलं, तसं करू म्हणलं. मग त्याला मेडिकलवर ठेवले मोठ्या मुलाला. दुसरे दोन लहान होते ना, त्यांना काउंटरवर बसले. मग शेण टाकायचं दोन नंबरच्या कुठं हनुमान टेकडीवर, तिथं शेण लावून यायचे, दोन तीन वाजायचे मला. पुन्हा रोटी करायची चुलीवर, काही बी ठेचा आणायचा, काय करायचं असं. मग संध्याकाळी काय करायचं, म्हशीला गिरणी होती आमच्याकडे, ते काय करायचं, चाळायची संध्याकाळी. आणि त्याचं काय, संध्याकाळी दोन भांडे पाणी लागायचं ना, आल्या राहत होत्या, बाहेरचं पाणी होतं आणि चिमण्या होत्या पहिले.
चिमण्या होत्या पहिले, संध्याकाळी भरायच्या चिमण्या, संध्याकाळी लावायच्या, सकाळी चार वाजता भरायच्या, संध्याकाळी तर. मग असं करीत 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 दिवस निघून गेले. माझे पोरं मोठे झाले, लहानाचे मोठे झाले. मग आम्हाला थोडं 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 आमच्या मुलांना वाढ, तरी मी विकतच राहिले, विकतच राहिले.
अ, आता तुम्ही प्रभू दूध डेअरी म्हणून चालवता, तर या प्रभू दूध डेअरीची सुरुवात कशी झाली?
हो. ते आम्ही केली म्हणाली की मी काउंटरवर एक डब्बा ठेवून असा डब्बा ठेवत होते, भगुने नव्हते ना, डब्बा ठेवत होते आणि मी भगुने घेऊन जात होते.
हां, हां, हां. हं.
आहेत ना फोटो माझ्या तिथं.
हां, हां.
तर मग पळीनं द्यायचं लेकरायनं, तेव्हा किती दहा पा पाच रुपयाला पावशेर होतं ते, पाच रुपये पावशेर होतं.
हां.
मग असं करत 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 लेकरं मोठे झाले.
हं.
लेकरं मोठं झाले ना, आई म्हणले आज आता वाढीतो म्हणले मी धंदा, म्हणले वाढव म्हणले.
हं.
मग आमचे मालक कडबा आणायचा, इकायचा, लेकरांना खाऊ घालायचा.
हं.
आम्ही विष्णुपुरीला जायचं सायकलीवर
हं. हं.
आणि दारामध्ये कडबा वडराचे लोक येऊन घेऊन जात होते.
हां.
तेव्हा मग असं करीत करीत मोठे झाले. पाच लेकरं होती मला.
हं.
मग असंच मुळे मी म्हणलं आता एकाला तरी मिडवर ठेवा म्हणले, लहान आहे, मोठ्याला ठेवलं.
हं. हं.
मग असं वाढत वाढत ओसा वाढला आमचा, लहानाचे मोठे झाले, लोकांचेच कपडे घातले. मला पण साड्या नव्हत्या, सोसायटीच्या साड्या वीस रुपयाच्या आणायच्या, ते घालायच्या, दोनच साड्या.
हं. हं. हं.
आता कसं म्हणा, पैसेच नाहीत, काही नाही. जे गरीब शेण नाही तिथं लावले मी, इतकुशा जाग्यामध्ये शेण लावले.
तसंच गरिबीमधून पुढे गेलं. हां.
राखाचा डबा न्यायचा, टाकायचं, पाच रुपयाला डबा, तिकडूनच आणायचं सगळं.
हां.
कोपनचं कवा येते म्हणा, कवा खावा लेकराला द्यावं म्हणा आम्ही.
बरोबर.
तेलाचा पुडा, तांदूळ आणि गहू, किती गचाळ राहत होते गहू ते.
हं.
आणि मिलो ज्वारी
हं.
लाल राहते, असे दिवस काढले मी.
हां. बरोबर.
मग असं करत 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 तिन्ही लेकरं मोठे झाले, पोरी मोठ्या झाल्या.
हं.
एकदा चार लग्न केले,
हं.
घडून आलं.
हं.
वीस रुपये वीस हजार लागले तेव्हा लग्नाला.
हां. तेव्हा वीस हजार लग्नाला लागले आणि आता लाखो रुपये लग्नाला लागतात.
मग आता असं केलं ना, आमच्या जवळ नळ नव्हता, लोकांच्या नळाचं पाणी भरले.
हं. हं.
मग असं करत करत जावा आमचा मोठा मुलगा म्हणला, आई आपण नळ घेऊत म्हणलं. म्हणलं घे म्हटले नळ, मेडिकल राहिला होता.
हं. हं.
मग असं करत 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 ते ओसा वाढला, तितकं झालं जय जयकार. मन्मथस्वामीनं आम्हाला प्रसाद दिलेला आहे थोडा.
एका डब्यापासून तुम्ही काउंटर सुरू केलं, ती प्रभू दूध डेअरी मोठी झाली, तर तेव्हा ते काउंटर कोण चालवायचं? तुम्ही चालवायचा का?
नाही नाही, लहान लेक- दोन नंबरचा मुलगा होता ना, चालेल.
हां.
सगळ्यात लहान तर लहानच होत.
हा. ते चालवत. आता कोण चालवतंय डेअरी?
आता तिने दोन्ही चाली तिथं, हे पोर चाली ते दोन नंबर चालली, मुलगा चालते, नातू चालते, पाच नातू इथं.
हा. हा.
कोसा वाढ आनंद झाला सगळं.
म्हणजे कुठेतरी सुरुवातीला संघर्ष केला तर त्याचा फायदा झाला.
हो, मन्मथ स्वामीला पैसे नव्हते मोठ्या मुलाला, मी लोकांचे उसने आणून त्याला दिले.
हम्म.
त्यांना दोघं नवरा बायको गेले, ते तुमच्यासारखे सांगणार होते आम्हाला, आम्हाला काही मन्मथ स्वामी माहित नव्हते. त्यांनी मग गेले तसं ना आमचं छान झालं.
आता आम्ही पाहतोय की तुम्ही एकदम पारंपरिक पोशाखात आहात. अ, नव अ, लुगडं घातलात, त्यानंतर टिकली आहे, एकदम असं पारंपरिक पोशाख जो महाराष्ट्रीयन पोशाख आहे त्या पोशाखामध्ये आहात. तर अ, आताच्या जी पिढी आहे, आता जे महिला आहेत, त्या महिलांना हा पोशाख नकोय, तर यावर तुम्ही काय सांगाल? शिवाली हम्म.
आता साड्या नकोच म्हणाले तर कोणता व्हिडिओ घालायले, अर्ध्या बाईच्या घालायले, तसं बी नाचायले, हे नाही शोभा देत आता.
हम्म.
आम्हाला चांगलं नाही वाटत.
हम्म.
हे काय वेगळं आहे. पोरं ऐकायला का आमचे लेकरं कसं म्हणले तसं वागले ते.
हम्म. बरोबर.
हे नाही करायचं ते नाही, लोकांचे कपडे घालून ते निघते मी पुढे एवढं परिवार वाढेल.
हम्म. तुम्ही अ, दांडिया गरबा खेळता, अनेक बक्षिसही जिंकलेत, म्हणजे आताच्या तरुणाईला लाजवेल असं तुम्ही काम करता, यावर काय सांगता? कुठे कुठे खेळलात तुम्ही दांडिया गरबा आणि कुठे कुठे बक्षीस जिंकले?
मग सत्तर आहे ते.
सत्तर वय आणि सत्तर वय असताना ते दांडिया गरबा खेळतात आणि तेवढ्या तरुणाईमध्ये तुम्ही बक्षीस घेऊन येता.
हो, आणि मग सगळ्या खेळत जाते मी.
हम्म. मग काय ऊर्जा कुठून येते? मन्मथ स्वामीला सत्तर वर्ष आहे चालत जाणं.
ते मला देवच आहे ते, मला काही होत नाही ना देव, मी लई खेळते, मला साज आहे खेळायचा, मोत्याचं सा भांड्यात घालते, सगळं करते बाबा.
हम्म. हम्म.
लोक तिथे नवरा यांना तर नाही घालते.
हा.
पण
म्हणजे काय वाटतंय आधीच्या दिवसात जे तुम्ही सोनाच्या
आधी आम्ही भजन करीत होतो देवापाशी, असं नव्हतं हे काय का, देवापाशी भजन करीत होतो आम्ही सगळ्या बाया, आमचं बाया बाई होत्या,
हा हा. हा. हम्म.
गोटवे घरी, चटणी घरी.
हम्म.
आता सगळं कसं मिळाले त्यांना काही असं फेकून देऊ वाटत नाही.
किती वर्ष झालं आता मन्मथ स्वामीला?
सोळा सोळा वर्ष, सतरा सतरा वर्ष झालं, सतरा वर्ष आता मी कळस घेऊन जाते.
सोळा सतरा. हा. आताही म्हणजे कसं होतं, सतरा वर्षाखाली लोक घ्यायचे, तशीच आता येतात का पायथ्याला?
हो, म्हणजे आम्ही तेव्हा शंभरच लोक होते आमच्याकडे.
हा.
आम्ही माळा माळानं जात होतो.
हम्म.
आम्हाला त्यांनी जेवायला द्यायचं. आणि एका गावामध्ये काय केलं त्यांनी असं भाकरी मागून आणले, आम्हाला दिले. आम्ही म्हणले नका, आता आम्ही स्वतःच करतो. आता हजार लोक असते माझ्यासोबत, सगळ्यांना सांभाळून घेते.
हा.
अ, आता डेअरी आपली आहे ना, दूध डेअरी, तर किती शाखा आहेत NANDEDमध्ये त्याच्या?
ते शाखा दोन आपल्या आमच्या तीन डेऱ्याच आहेत. आता दुसऱ्याचं काय मला माहित नाही.
तीन. तीन डेअऱ्या.
हो, आमच्या डेऱ्याचे
किती लोक असतील अंदाजे कामाला तीन डेअरीवरती?
तिथं काकाशी तर किती पाच सहा आहेत ना त्यांचे तर पाच.
हा, पाच. म्हणजे जवळपास एक सगळं तुम्ही बघलं तर एक दहा ते पंधरा लोकांना रोजगार
पलीकडे एकच आहे आमच्या डेरा, छोट्या डेराकडे, त्यांनी छोटा आहे ते.
हा.
आता आमचं वाढलेला आहे मामला, सगळे पोरं सोरं सगळे करते, नातू आहेत ना करणं.
आता सत्तर वर्ष वय असताना शेतीकडे तुम्हीच बघता, साठ ते सत्तर गाई म्हशी आहेत म्हणता, तर ते कसं सांभाळता?
हो, मी निमते, मी सगळं करते, तिथं सगळं टाकते, निमते, सगळं करते.
हा. आताच्या तर लोकांना, आताच्या महिला पाहायला गेलं तर शेती नको म्हणतात.
नको म्हणते, ते लक्ष्मी आहे माझी.
हा.
आता आम्ही तर हौसाने घेतली बघा,
हा.
लेकरांना हौसाने. आम्ही दोघे राहतो तिथं.
आता लग्न ठरवायचं असेल तर विचारतात मुलाला जमीन किती आहे, काय आहे, काय नाही. आणि जेव्हा जमीन सांगितली तेव्हा शेतामध्ये जायचं म्हणलं की आताच्या मुलींना काय काय म्हणताय, म्हणजे तुम्हाला जमीन पाहिजे पण शेतात जायचं नाही, तर काय वाटतंय याच्यात तुम्हाला?
आता नाही, आता लेकरांना नको वाटते तर ते कपडे ते सगळं असं निघालं,
हम्म.
आम्हाला नाही आवडत तसं.
हा. आता तुम्ही दांडिया गरबा खेळायला जाता, आता तुम्ही तर हे पारंपरिक पोशाखातच जाता, पण आता दांडिया गरबामधला पोशाख तुम्ही पाहताय वेगवेगळ्या पद्धतीचा आहे, याच्यावर काय वाटतं?
खेळते ना. हो, ते चांगलं वाटत,
हा.
चांगलं नाही वाटत,
नाही वाटत.
नाही वाटत.
म्हणजे आपली
बघा ना आता कसं ते नाचायले, कसं करायले. मी खेळते तर डुलून खेळते,
हम्म.
सगळे लोक खुश होते माझ्याकडे बघून.
हा.
पावल्या बी खेळते मी, एक एक नंबरच्या पावल्या खेळते. मला थकवा येत नाही. माऊली
म्हणजे जेव्हा तुम्ही डेअरीची स्थापना केली तेव्हा असं वाटलं नाही की एवढं मोठं पाऊल का टाकायचं, आपलं आहे ते चालू देऊया?
नाही, मी मला उत्साह येत होता.
हा.
मी काय काय करू माझ्या लेकरांना, काय काय घेऊ मी त्यांच्याकरता, काय काय वाढवू असं.
म्हणजे वाढवण्याचं आहे.
हा, वाढवण्याचं काय काय लेकरांना शिकवू.
हम्म.
जात नव्हते लेकरं, बाई येत होती रोज, कपडेच नव्हते.
हम्म.
इकून तिकून वाटलं शाळेमध्ये दहावी शिकले.
हम्म. आता किती म्हशी आहेत?
पन्नास येतच लहान मोठे जनावर.
पन्नास म्हशी. हा, किती लिटर दूध निघत असेल रोज?
रोजचं निघते ऐंशी नव्वद लिटर.
ऐंशी नव्वद लिटर. ते सगळं आपल्या स्वतःच्या डेअरीमध्ये जात.
डेअरीमध्ये आमच्या पनीर करतो आम्ही.
पण घेतो
हं. स्वतःच घेऊन बाहेरचे घ्यायचे.
बाहेरचं बी आहे. हो, हजार रुपये लिटर.
म्हणजे जवळपास रोज एक हजार लिटर दूध लागतं.
हो लागते. पण विकते ना चार चार दोन दोन क्विंटल, चार चार क्विंटल.
आता जेव्हा नवीन-नवीन तुम्ही डेअरी टाकली होती
तेव्हा पनीर बिनीर काही नव्हतं आमच्या.
तेव्हा कसं लोकांचा प्रतिसाद भेटत आहे? म्हणजे किती तेव्हा अ, किती उत्पन्न किती व्हायचं?
नव्हतं ना पनीर बिनीर काहीच नव्हतं, काहीच नव्हतं ना पहिले.
हां.
ते लोकांचे पोट भरायचेच होते सगळं.
हां, हां.
ते काहीच नव्हतं, पनीर बिनीर काहीच नव्हतं, फक्त दही होतं.
हां.
मग मी वरची मलाई काढायची, ताक करायचं, विकून यायचं.
हं.
कुठल्याही घेतलं असलं पण ताक करायची, मिक्सर मध्ये विकून यायचं.
हं.
दहा रुपये लिटर
दहा रुपये लिटर. आता तुम्ही दहा रुपये लिटर ताक विकले तर आता अ, अडीचशे अ, एम-एलचं पॅकेट अ, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये ला झालं.
झाले. पहिले पंधरा रुपयाला, दहा रुपयालाच होतं पाकिट डेलीचं.
हां.
फोडून दूध खिशात पाच दोन चार लिटर पाणी टाकायचं, पाच लिटर आणून पाच
हं. हं.
ते दहा पैशाला पावशेर पुणे यायचं.
हं.
राखाचा डबा तर
किती भेटायचे रोजचे ते तेव्हा?
तेव्हा किती वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, त्याच्यात भगणं तवा सगळं घ्यायचं, थोडं थोडं आणायचं,
वीस रुपये, पंचवीस रुपये रोज नाही भेटायचे.
भेटायचे तेवढे.
आता किती भेटतात रोज?
आता खूप
हं.
आणि किती
म्हणजे आता एवढे भेटत असून तेव्हाचे वीस रुपयाची सर होती.
ते चांगलं होतं आम्हाला, ते चांगलं चांगलं होतं.
हं.
आता चांगलं काय फोकस आहे.
हं.
मला आताही म्हणते तर पहिले चांगलं गोड होतं म्हणून.
हं.
भाजी रोटीच होती पण सुखाची.
बरोबर.
आम्ही आनंदाने खात होतो.
हां.
काय का चटणी रोटी आनंदाने.
हां. म्हणजे आता अ, सगळे घरातले लोकं तुम्ही अ, जे व्यवसाय उभारला त्यातच काम करतात?
हो,
सगळे डेअरीमध्ये. म्हणजे तुम्ही जे वटवृक्ष लावलं होतं ते आता मोठं झालं.
आमच्या दोन सुना बी काढत गरिबी माझ्यासोबत.
हां.
आधी मी तर काढले, आमच्या दोन सुना बी काढले.
हां.
तेव्हा काही नसतं, पत्र होती ना घरात,
हां. आता मुलं, सुना सगळ्या डेअरीमध्येच का?
खाली पत्र होते. हो, त्यांनी आता इतके दिवस केले, आता हे सगळे नोकर आले पण जातात तर नाही केलं.
हं.
पहिले केले ते
हं. म्हणजे घरामध्ये सगळे व्यवसायातच गुंतलेले.
आठ फुटाच्या जाग्यातच केले ते.
हां.
छोटे छोटे घर होते पत्रांचे, एकदा गहू पत्र नव्हते. बाई काय करायला लेकराला म्हणले म्हणजे तर पत्र घेऊन जा.
हं.
त्यांनी पत्र दिली मला कोकणवाल्यानं बुलढाण्याच्या.
हं.
एका घरावर नव्हती पत्र.
हं. म्हणजे तर हं.
कट्ट्यामध्ये भर टाकले. चार वाजता उठायचे, सडकला चढायचं आणि ते आणून टाकायचं घरात. कशाचं भर ते दहा फूट खाली. मग एक शावकार बांधू लागले, त्यांचं घर घेऊन मी टाकले, तेव्हा वरी आलं ते घर.
हं.
याजाची पैसे काढून लागले.
एकदा चार घडून आला.
हां. हे हे तुमचा संघर्ष पाहायला गेलं तर अ, शून्यातून विश्व निर्माण करण्याची. खरं तर आता बघायला गेलं तर तेव्हा वीस ते तीस रुपये कमवायचे रोज. आता तुमच्या दोन तीन शाखा आहेत. एक हजार लिटर दूध दररोज लागतं. कमीत कमी जवळपास एक वीस पंचवीस हजारच्या समोरून तुमचा टर्नओव्हर होतो. म्हणजे तेव्हाचे वीस रुपये कुठं आणि आताचे रोजचे वीस पंचवीस हजार कुठं?
हे आता किती लागते ते लेकरं खाते तो आता दोन दोनशे तीन तीनशे लेकरं खाते.
हां. हां.
तर तेच आम्हाला चांगलं होतं.
म्हणजे तो तेव्हा तुमच्या काळातली जी पिढी होती, म्हणजे एकदम टणक असायची.
हा, आम्ही सासऱ्याच्या पुढे येऊ नये, येत नव्हतं सासऱ्याच्या पुढे बोलायचे.
काहीच आताही त्याला काही वांध नाही. हां. हं.
मग आता बघायचं नाही, आमच्याकडेच बघायचं.
हं. हं. खरं तर अ, कॅमेऱ्याच्या पाठीमागे त्यांचा मुलगा आहे आणि त्यांच्याकडे पाहून ते बोलतायत की त्यांच्या घरातली परिस्थिती.
अजिबात आमची सासऱ्याला आवडत नव्हतं. आम्ही सासऱ्याचं खूप, मी बी माझ्या गावच्या घरी बी गरिबी काढले
हं.
आणि इथं बी खूप.
काय वाटतं तुमच्या काळामधली परिस्थिती कशी होती की अ, अ, आता जी आता जी प- परिस्थिती आहे की स्वतःच्याच मनानुसार सगळं तुमच्या होतं का?
आताची पिढी कशी बघितली, मनानच करत होतो आम्ही, मनात
सासू-सासरे तुम्हाला या एवढं मोकळीक देत होते?
नाही हो, साखरपत्ती काढून देत होते फुलपात्रामध्ये.
हां, हां.
सोयरा आईच्याकडे दोन होते मोर जायचे म्हणून नव्हते आम्हाला.
हं. हं.
इतकं आताच वाटत काय बघत
म्हणजे आधीच्या दोन म्हशी होत्या फक्त तुमच्याकडे. त्या दोन म्हशीपासून आता पन्नास ते साठ म्हशी झाल्या.
हो.
तर एक अ, क- कसं वाढ कशी झाली या सगळ्या जनावरांमध्ये?
वाढ झाली दोन विषयाकडून आमची धरती ते आमचे सासरे वारले होते तर रडत होते आमची म्हशी.
हां. हं. म्हणजे एवढा जीव त्या म्हशीवर का?
म्हशी तेच आमचं घर म्हणजे तेच म्हशीच.
हं. पशुधन म्हणजेच आपली संपत्ती. हा संघर्ष आपण पाहतोय की अ, शून्यातून विश्व निर्माण करणं नेमकं कशाला म्हणतात?
लई कष्ट केले मी लईच.
पण आता कसं वाटतं की आता अ
आता सोडा दहा पैशाचा सोडा आणायचा, एवढे शिक एवढे मोठे कपडे टाकायचे त्याच्यामध्ये.
हां.
आता टाकतात का?
नाही.
नाही टाकत. आता भांड्याला साबण आम्हाला नुसतं राखण भांडे घासून होते राखण.
हं. आधी पत्र्याच्या घरामध्ये राहायचा.
हा,
एका घरावर तर पत्रही नव्हते म्हणतात. पण आता कदाचित मोठं घर असेल तुमचं. काय वाटतं की
आता शांतपण आहे. आता तर आता लेकरं करायला आनंद आहे.
हां. जे आपण सुरू करून दिलं होतं ते आता मोठं झालं याच्यात आनंद आहे.
मी शाळेची पण खिचडी पण केली बरं, दोन शाळेची.
हां.
मला दहा हजार पगार होता.
हां. दोन शाळेवर खिचडी केली, त्याच्यातून हे करायचं आणि पुढं आपलं
हो. दही विकून यायचं आणि खिचडी करायला जायचं.
हं. सुरुवातीला दही कुठं घरचंच होतं का विकत घ्यायचं?
एकच घेत होते डबे, तेव्हाच नव्हतं एकच घेत.
विकतच. हां. म्हणजे दुसरीकडूनच विकत घ्यायचं आणि आपण विकायचं.
ते बी क्रीम काढलेला डबा घ्यायचा.
हं.
क्रीम काढत होती पहिले.
हं.
तूप काढून घ्यायचं आणि दुधाला दूध पण युजत होत ते.
हं. हां. हां. आता तुम्ही पाहताय अ, आताची जी परिस्थिती आहे, ती बघायला गेलं तर अ, वीस पंचवीस वर्षाचा माणूस जरी असेल, तरुण असेल तर त्याला अटॅक येतो. पण जुनी लोकं अशी टणक होती, त्यांना काहीच व्हायचं नाही.
हो नाही, काय नाही होत.
काय त्यामागचं कारण काय असेल?
तेव्हाच अन्न औषध मारलेलं नव्हतं.
हां.
आता औषध मारलेले सगळं.
हं.
भेंडराची भाजी वास येत होता, मेथीची भाजी केली तर वास येत होता.
हं.
आता येतंय का? येत नाही. तेव्हा नव्हतं औषध, आमच्या वेळेस नव्हतं औषध.
हं. हं. नाही, जे काही असायचं ते निसर्गातून येणार.
वाण्यावर नव्हतं, कशावर नव्हतं, ते चांगलं.
हां.
आता सगळं फवारा द्याईल
हं.
कद्दूवर काय, याच्यावर काय, त्याच्यावर काय, सगळं ते.
हे आधीचं जे होतं ते सगळं निसर्गातून आलेलं आहे आणि आता सगळं केमिकल.
हा, आता सगळं औषध टाकून द्यायला.
हं, आताची जी पिढी आहे, तरुण पिढी, त्या तरुण पिढीला तुम्ही काय सांगाल? कसं राहायला पाहिजे आणि व्यवसायात पुढे जायचंय. आता तुम्ही व्यवसायात वीस रुपया पासून सुरुवात केली, मुलांना तुम्ही डेअरी टाकून दिली.
आता आता बघा कपडे कसे तर तरीचे निघाले.
हं.
म्हणता येते का आपल्याला? उमद नाही येत,
बरोबर.
कसंही वागायले,
हं.
मर्यादा राहिली नाही.
हं.
पहिलेचा मर्यादा होता, समजदार होते.
हं.
आताची लेकरं आहेत.
हं. आता
आमची मालक काय भीत होती आमची सासरे.
हां, हां.
आमची मालक समोर येत नव्हती.
हां.
दोन पिळत होती म्हशी, लोकांच्या म्हशी पळा घरचं करून म्हशी
हां. दोन रुपया ला. नाही, तेव्हा दोन रुपया ला किंमत खूप होती.
किंमत
हं. आणि आता दोन रुपये लेकराला चॉकलेट घ्यायला दोन रुपये दिले तर ते घेईना झाले.
घे ना गेले तर दहा रुपये पाहिजे.
हं, हं. म्हणजे आता काय सांगाल, आता जे लोकं व्यवसायात येतात, तुमच्यासारख्या महिला व्यवसायात येतात, ग्रामीण भागातल्या खूप महिला आहेत त्या व्यवसायात येतात, त्यांना काय सांगाल? कशी सुरुवात कशी करायला पाहिजे आणि मग वाढवाय कसं पाहिजे?
आताचा काळ राहिलाच नाही तसं आपला.
हं.
राहिला काय नाही राहिला.
त्यांचा काय आताचा बराच आहे, सगळं ऐकतं येतं त्यांना.
हं. हं.
आम्हाला कुठं होतं आयतं? चटणी घरी कुटायचं, बोटवे घरी करायचे, सारून द्यायचं.
हं. हं.
गंगाला पाणी येत होतं एवढं टिंग एवढं, तेवढ्या पाण्यामध्ये आम्ही वाहून गेलं सगळं आमचं.
हं. हं.
असं लेकरं घेऊन सडकाला बसले बाजूवर.
हं.
आम्हाला गुरुद्वारात जेवायला जेवायला दिले.
हं.
इतके दिवस कठीण काढले. पुन्हा धुवायचं घर, वास यायचा, सगळा गावाला गेला घरामध्ये.
हं.
चिकट गोंडा एक निघाला तेव्हा, चिकट गोंडा निघाला तेव्हा पाणी आलं आमच्या घरात.
हं.
आमचा मुलगा दोन दोन नंबरचा मुलगा दोन दोन महिन्याचा होता, तर पिठाच्या गिरणीत पाणी भरलं.
हं.
इतकी परिस्थिती.
जे तुमचा आत्ताचा हा संघर्ष पाहायला गेलं, तेव्हाचा संघर्ष आणि आता आम्ही पाहतोय की प्रभु दूध डेअरी म्हणजे नांदेडमध्ये नावाजलेली दूध डेअरी आहे. आणि नांदेडकरांच्या विश्वासाला पात्र ठरलेली की ज्या ठिकाणी आपल्याला चांगले पदार्थ भेटतात, अशा विश्वासाला पात्र ठरलेली दूध डेअरी आहे.
आम्ही शिकायची गल्ली आहे ना, आमची परंपरा गेली आमच्या सासऱ्यापासून, पण चांगला माल द्यायचा, आमचं चांगलंच माल आहे.
हां. हां. हां.
मग आताही म्हणते तर दहीकाला जात होते ना, चिराग गल्ली लोक जात होते, तर म्हणते आता बाई जसं तशीच आहे म्हणते.
हां. हां.
आताही जाते बोलते बाया मला तर
हां. आता करता की नाही तुम्ही डेअरीचं वगैरे काही काम का नाही आता फक्त शेतात?
करते ना, आता कवा बी काय करू करते ना, बसत नाही
हां. हां. आताही डेअरीचं काम आहे शेतातलं?
मी. काम केलं काम केलं तरच माझं शरीर चांगलं.
हां.
मी घरात शेतामध्ये निंदते करते.
हां. सत्तर वर्ष वय आणि शेतामध्ये अजूनही निंदता.
हो, निंदते.
आणि आता थोडं जरी वाकून काम केलं तर म्हणतात पाठ दुखती, कंबर दुखते, ते दुखते.
हे दुखते ते दुखते. म्हणजे आमचं परत
हां. म्हणजे तंदुरुस्त शरीर सगळं. म्हणजे काम करायचं, खायचं आणि आपण तंदुरुस्त राहायचं.
हो, जेवण करायला
हां. एकंदरीत ते बघायला गेलं तर तुमचं लुगडं, डोकं कपाळावरची टिकली, नाकामध्ये नथनी म्हणजे आत्ताच्या तरुणाईला लाजवेल असं होतं.
मला शौक आहे बघा. मी लागत नाही आता बी.
हं.
आता उदगीरला किती लोक होत, पाच हजार लोक होत तिथे डान्स केलं.
हं. हां. म्हणजे अजूनही सत्तर वर्ष झालं तरी मनामध्ये पंचवीस वर्षाची तरुणी अजूनही जिवंत.
देवाने आयुष्य द्या,
हां. जेवढा आहे तेवढा आनंदात जगायचं.
आनंद द्यायचा. गर्व कधी करू नये, गर्वाचं घर खाली करू नये. सगळ्याला आनंदानं बोलायचं, असं कायच नाही न्यायचं नाही, सगळ्याला गोड बोलायचं.
हं.
आता आपल्याकडे आहे ना, द्यायचं गरीबाला
हं. आपल्याकडे आहे तर ज्याला गरज आहे त्यांना देऊन टाकायचं.
द्यायचं. मी देते बघा साड्या बिड्या गरीबाला देते, देवा म्हणते अन्नदान करते, खा.
हां. हां. हं.
आता आपल्याला देवाला देते.
बरोबर.
सध्याची आपण तरुण पिढी पाहायला गेलं तर एक वेगळ्या वळणावरती जाते. व्यवसाय करत असताना नेमकी काय काटकसर करतात?
आमच्या लेकरांना आम्हाला कधी दुखिलं नाही.
हा.
माझ्या आईनं लई कष्ट केले, बाबांना लई कष्ट.
आजीची आज वयाची सत्तरी पार झाली. सत्तरी पार झालेली असतानाही त्यांच्यामध्ये जो जोश दिसतो, जो उत्साह दिसतो, तो आजही वीस पंचवीस वर्षामध्ये असलेल्या तरुणाईला लाजवेल असा जोश असतो. आणि असा हा जोश नेमकं कुठून येतो, तर त्यांची जी काही कष्ट आहेत, त्यांची जी काही मेहनत आहे त्यामधून येतो. एवढं सगळं वयाची सत्तरी पार केलेली असतानाही आजीला शेतामध्ये गेल्याशिवाय करमत नाही. शेतामध्ये जातात ते आजही नेमतात असं आपण त्यांच्या तोंडूनच ऐकलंय. प्रभुदूध डेअरीच्या माध्यमातून त्यांनी आपल्या भविष्याच्या पिढीसाठी एक साम्राज्य निर्माण करून दिले आणि त्या साम्राज्याच्या माध्यमातून त्यांच्या पुढच्या पिढ्याही त्यांची उपजीविकेचं साधन म्हणून त्या प्रभुदूध डेअरीच्या माध्यमातून ते पोट भरत असतात. आणि एवढंच नाही तर त्यांनी अनेकांना रोजगार देण्याचं सुद्धा काम के-, केलं आहे. या माध्यमातून आपण एक सांगू शकतो की अशिक्षित महिला असतील तर या कुठेही कमी नाहीयेत. जरी शिक्षणाच्या बाबतीत त्या कमी असल्या तर व्यवहाराच्या बाबतीमध्ये त्या कित्येकांना सरस ठरतील अशा ठरतात. आणि अशाच पद्धतीच्या आज आपल्यासोबतच्या प्रभुदूध डेअरीच्या संचालिका चंद्रकला प्रभू आलमकाने आहेत. आपण त्यांच्यासोबत चर्चा केली आणि त्यांच्याकडून जाणून घेतलं की नेमकं त्यांचा संघर्ष काय होता, त्यांनी शून्यातून विश्व कसं निर्माण केलं आणि प-, प्रभुदूध डेअरीच्या माध्यमातून त्यांनी कशा पद्धती व्यवसायामध्ये पदार्पण केलं, या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्याकडून जाणून घेतलेल्या आहेत. आजी धन्यवाद, तुम्ही आम्हाला वेळ दिला आणि आमच्यासोबत चर्चा केलात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि Yuvarajya news चॅनलच्या वतीने तुमचं मनपूर्वक स्वागत. अशाच पद्धतीच्या सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, व्यावसायिक मुलाखती पाहायच्या असतील तर पाहत रहा Yuvarajya News Live, बातमी जी प्रभाव पाडेल. धन्यवाद.
स्वतःच्या मेहनतीने कमावलेलं प्रत्येक रुपया सुरक्षित ठिकाणी ठेवणं ही प्रत्येक कुटुंबाची गरज आहे.
आणि म्हणूनच Swaraj Vikas urban credit cooperative society limited तुमच्या विश्वासाचा साथीदार आहे.
येथे मिळतात अत्याधुनिक सुविधा I M P S, R T G S, N E F T, mobile banking, internet banking आणि सुरक्षित लॉकर सुविधा.
यासोबतच फक्त बचतच नाही, स्वराज विकास घेऊन आलंय खास योजना, व्यावसायिक कर्ज योजना, गृहकर्ज योजना, गोल्ड लोन, डिपॉझिट योजना आणि बरेच काही.
दररोज फक्त पाचशे रुपये भरा आणि मिळवा भविष्याचं सुरक्षित कर्ज.
तुमच्या प्रत्येक स्वप्नाला साकार करण्यासाठी स्वराज विकास सदैव तत्पर आहे.
स्वराज विकास.
तुमचा विश्वास, तुमचा विकास.